नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सचिव निखिल कविश्वर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित आधार कार्ड शिबिराची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
किशोर मसाले, जेवणाचा आनंद होणार आता द्विगुणित, कारण सोबत असणार किशोर मसाले यांचे चटपटीत लोणचे आणि चवदार चटण्या. किशोर मसाले यांचे खोबरे लसूण चटणी, शेंगदाणा चटणी, कारला चटणी, जवस चटणी, तसेच कोल्हापुरी ठेचा, हिरवी मिरची ठेचा, स्वीट आणि हॉट लेमन पिकल, हिरव्या मिरचीचे लोणचे, लिंबू मिरची लोणचे, आंबा लिंबू मिक्स लोणचे. आपल्या जेवणाचे स्वाद वाढवणारे किशोर मसाले यांचा कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, हळद धने मिरची पावडर, कोल्हापुरी झटका, काश्मीरी मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, तिखी आणि लाल मिरची पावडर,
मिसळ मसालेही उपलब्ध.
शिवाय पापड आणि कुरकुरीत खाकरेसुद्धा. त्याचबरोबर गुलाबजामुन, पाणीपुरी चटणी, भेळपुरी चटणी, सांडगे बढिया. मंडळी, लग्न असो वा इतर समारंभात जेवणाचा स्वाद वाढवण्यासाठी सोबत फक्त किशोर मसालेच हवेत. किशोर मसाले, पत्ता F 89, नवा बाजार, लोणावळा. किशोर मसाले आता आपल्या जवळच्या दुकानात उपलब्ध.
लोणावळ्यातील युवा पिढीत अतिशय लोकप्रिय असलेले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सचिव निखिल कविश्वर यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आधार कार्ड शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. लोणावळा नगर परिषदेचे माजी नगरसेवक व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सचिव निखिल कविश्वर कार्यशील व लोकप्रिय नेते म्हणून ओळखले जातात. तरुण वयातच त्यांनी उत्कृष्ट संघटन करून आपली ख्याती निर्माण केली आहे. त्यांचा चाहता वर्गही मोठा आहे. निखिल धनंजय कविश्वर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत गवळीवाडा येथे मोफत आधार कार्ड शिबिर राबविण्यात आले. तर निखिल कविश्वर यांनी अतिशय साध्या पद्धतीने अनाथ मुलांसोबत केक कापून आपला वाढदिवस साजरा केला. मोफत आधार कार्ड शिबिराला काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांसह, कार्यकर्त्यांसह इतर राजकीय पक्षांच्या नेत्यांनी हजेरी लावून त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.